काल दुपारी लागलाय रिझल्ट. ते पण बऱ्यापैकी सगळ्यांना माहीत असेल की मी जस्ट लायब्ररीमध्ये येऊन बसलेले आणि वेटिंगमध्ये होतं नाव जस्ट, आणि जस्ट चेक केला. म्हणजे मी रूमला अगोदर 5-10 मिनटं रूमला जाऊन आलेले. म्हणजे माहीत नाही काका की म्हणतात असं वास्तूचं असतं, पण आपण त्याच्यावरती कधी बिलीव्ह करतो नाही करत. पण म्हणजे मी काल जस्ट रूमला जाऊन आले आणि जस्ट चेअरवरती <laughs> बसले आणि जस्ट मेल सगळे म्हटले की मेल आज पडणार आहे. मी जस्ट मेल स्क्रोल केला आणि बघितलं तर WRD असं वरती पडलेलं. मग त्याच्यानंतर 1-2 मिनटं नाही का आपल्याला विश्वास नाही पटत की हां खरंच झाले का आपलं असं. आणि त्यात आणि जर का जास्त वर्षाचा एक्सपिरियन्स आणखी जर का थोडक्यात थोडक्यात आपण जात असलो तरी कोणीतरी येऊन जरी सांगितलं की हां तुझं झालंय, तरीसुद्धा आपण नाही का त्याच्यावरती 10 मिनटं विश्वास नाही ठेवणार की हां आपलं झालंय का नाही. आपण बघणार की अरे हा चेष्टा तर करत नाही आहे ना. आणि सेम कंडिशन माझी तशी झालेली, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे जुने जर का मेंबर असतील तर मी पण अगदी 16-17पासून MPSCची सुरुवात केली आणि त्यानंतर कोरोनाचा बॅड पॅच होता मध्ये, जो की आपण दुसऱ्यांना एक्सप्लेन नाही करू शकत की हां मग MPSC करायला सुरुवात केली. त्यांना फक्त एवढं माहिती आहे की तुम्ही 7 वर्ष केली, 8 वर्ष केली, तुम्हाला नाही सक्सेस भेटलं आणि ह्यांना भेटलं, म्हणजे is it in or out एवढंच त्यांना सगळ्यांना समजतं. मग सेम मी पण त्याच फेजमधून गेले आणि त्यामुळं नाही का कालचा रिझल्ट आणि सगळे म्हणतात की त्या मिनटाला त्या क्षणाला तुमचं लाईफ चेंज होतं आणि 100% होते. कारण ह्यातले नाही का चेहरे मी थोडेफार बघितलेत, थोडे माहीत नाहीत, पण आता इथून पुढे असं होईल की हां ह्या मॅडमना आता WRDमध्ये झालेला, म्हणजे प्रत्येकाच्या लक्षामध्ये आपण राहतो किंवा एक छोटी इमेज बनते. आणि नाही का असं क्लास 1 क्लास 2 म्हणजे प्रत्येकजण येताना मी सुद्धा हां आपल्याला राज्यसेवाच करायची. आणि मी सांगते लिटरली टायपिंगसुद्धा मी 2020ला केलं, MPSC चालू केली 2016, पण टायपिंग केलं 2020ला की आपल्याला नाही नाही आपण क्लास 1च होणार असा म्हणजे सगळ्यांचाच कॉन्फिडन्स त्या लेवलचा असतो. पण एक गोष्ट समजते की क्लास 3 असू दे, ग्रुप डी असू दे किंवा क्लास 1 असू दे, तुमचं ज्या वेळेला सिलेक्शन होते त्यावेळेला तुम्ही सगळ्या त्याच लेवलला येत असते. आणि आपण रुरल एरियाचा आहे त्यामुळे त्यांना फक्त माहिती आहे, अरे हा अधिकारी झाला किंवा ही अधिकारी झाली, आणि आपल्यासाठी सुद्धा ते इनफ आहे. म्हणजे जर का म्हटलं ना की समाधान मग काय, आपण तुम्ही क्लास 1 झाला तरी सुद्धा तुम्हाला वाटणार की हा सुपर क्लास 1 पाहिजे होती, पण तेच तुम्हाला सुख इथं पण भेटू शकते की जर का तुम्ही क्लास 3मध्ये झाला असाल तर. आणि एक सांगते की MPSC आपल्याला काय देते का, 100% देते. म्हणजे मी सुद्धा अगदी ह्या स्टेजपर्यंत आलते की बास, म्हणजे नाही का ही 2024ची ॲड आपण लास्ट द्यायची आणि ह्याच्यातून नाही का रामराम ठोकायचं, कारण एकतर निवडणुका झालेल्या आपल्याला माहिती आहे, परत ॲड येईल नाही येईल. म्हणजे कधी कधी म्हणतात की तुम्ही ज्या वेळेला लास्ट स्टेजला येताय त्यावेळेला तुम्हाला ते काहीतरी देऊन जाते. म्हणजे ह्या सगळ्यातनं मला काय सांगायचं आहे की आपण घेतलंय ना आपला डिसिजन आहे स्वतःचा, त्यामुळे कधी स्किप करू नका. म्हणजे आयदर सगळे म्हणतील की हां तुम्ही ते फील्ड निवडलंय चुकीचं आहे, कोण तर म्हणेल की हां ठीक आहे, पण आपल्याला माहिती आहे आपण चूज केले, आपलं आहे स्वतःचं, त्यामुळे आपण स्वतःला प्रूव्ह करत राहायचं. आणि एक दिवस 100% असा येतोय की तुम्ही जरी क्लास 1चं स्वप्न बघितलं असलं तरीसुद्धा तुम्हाला तिथं ग्रुप डीची का होईना पोस्ट देणार. MPSC कधीच कुणाला रिकाम्या हातानं पाठवत नाही. आणि ह्याच्यावरचा माझा विश्वास उडणार होता, तो उडता उडता थोडक्यात वाचलाय. <laughs> त्यामुळे मी पण असंच ह्याच स्टेजला आलते. फक्त एकच की हां, कंटिन्युअसली आणि पेशन्स. म्हणजे फायनल असं होते की एक अभ्यासाची सर्टन लेवल येऊन जाते आणि मग त्यावेळेला समजते की ही एक्झाम आहे ती ॲक्च्युअलमध्ये स्टडीची नाहीच आहे, ही कशाची आहे तर पेशन्सची. तुम्ही किती वेळ तिथं आला किंवा तुम्ही किती त्यामध्ये सस्टेन राहिलाय, किंवा आपलं जे बघा शेड्यूल, आपण नाही का प्रत्येक गोष्टीचा विचार करतो, आज मूवी बघावा का, <laughs> 3 तास वेळ वाया जाईल, मग राहू दे, मग लग्न एखादं अटेंड करावं का, म्हणजे ह्या मायन्यूट थिंग्स आहेत, पण ह्या मायन्यूट गोष्टीच नाही का आपल्याला इतरांपासून थोडंसं वेगळं बनवतात. त्यांच्यासाठी ते जग वेगळं आहे. आणि मी तर असं म्हणते की MPSCच्या स्टुडंटचं एक आयडेंटिफिकेशन आहे की हातात पाण्याची बॉटल आणि परिक्रमा असे दिसले की समजायचे की हां, हा MPSCचा विद्यार्थी आहे. म्हणजे आपला एक वेगळा मार्क झालाय तो, दुसऱ्यांच्यासाठी ते ॲज अ जोक घेतात, पण आपल्यासाठी ही गोष्ट खरंच मोठी आहे. आणि लाईफ चेंज होता का होता. मग मी सारखं असं म्हणजे PSIला आपण 2020ला बॅचला तेव्हा 4 वर्षाचा टाइम स्पॅन त्यामध्ये गेला आणि फायनल रिझल्टमधून आउट झाले. त्यावेळेला मी अगोदर पुस्तक घ्यायचे, त्यावेळेला म्हणायचे ही ठोकळा किंवा हे कायद्याचं बुक रोज असं बघणार आणि म्हणायचे हे कधी पाठ करायचे, 1,500 कलम कधी पाठ करायचे, परत लक्षात ठेवायचं 65,000, हा महिन्याला 65,000 जर काही भेटणार आहेत आपल्याला तर करायला काय हरकत आहे. म्हणजे एक काहीतरी आपण आपल्यासमोर एखादं टार्गेट ठेवलं ना तर ते होत जाते. मग छोट्या छोट्या गोष्टी टार्गेट करा आणि त्यानुसार करा. आणि मी नंतर आणखी तुम्हाला नाही का म्हणजे मी स्टडी कसा केला किंवा जर का तुम्हाला पाहिजे असेल तर मी म्हणजे <laughs> मी ॲज अ लेक्चरर, म्हणजे मी लेक्चरर आहे, बोर जर झाला असला तर म्हणजे थोडंसं मी समजून घेऊ शकता, पण एकदा आपण त्याच्यावरती पण मी तुम्हाला जायच्या अगोदर सांगेन की म्हणजे माझा स्टडीचा फ्लो तसा होता आणि सक्सेसचा रेशो भेटला का तर भेटला 100%. कारण 2020 पासून एक सुद्धा प्री डिस्क्वालिफाय नाही झाली. म्हणजे काहीतरी असेल आणि त्यातल्या जर का एका गोष्टीचा जरी तुम्हाला फायदा झाला तर म्हणजे मला त्याच्यामधून खूप आनंद भेटेल. आणि मी दरवेळी म्हणायचे की हां, लायब्ररी अगोदर होते दुसरे ते पण चांगल्या, सगळ्याच लायब्ररी चांगल्या, फक्त असं म्हणलं हां सक्सेसमध्ये चालला, सक्सेसमध्ये गेल्यानंतर बहुतेक मला सक्सेस भेटणार आहे. आणि ते खरं ठरलं की हां इथं आले जस्ट 3 महिन्याचा टाइम स्पेंड झाला आणि सक्सेस भेटला. आणि काल मी म्हटलं फोन केल्यानंतर म्हटलं सक्सेसमध्ये आले आणि मला सक्सेस भेटले <laughs> फायनली. त्यामुळं काका ही लायब्ररी पहिल्यांदा ज्यावेळेला आले त्यावेळेला पण मला छान वाटलं. आणि सगळ्यात भारी ह्या लॅबचं काय आहे की सगळे बसलेले असतात आणि सगळे एकदम सिरियस असतात. मग कधी कधी मला वाटायचं की हे सगळे UPSC करतात आणि आपणच एकटे MPSC करतोय की काय, कारण बोलत नाही. हां, म्हणजे हे चांगली गोष्ट वाटली मला की इथं कोण कोणाशी जास्त बोलायला जात नाही, आपली चेअर आणि आपण. मग हे जे एन्व्हायरमेंट आहे, जर काही असं तर आपण कंटिन्यू केलं ना तर 100% ह्याचा बेनिफिट होईल. आणि कालपासूनच्या त्या सत्काराच्या फेजमधलं हे माझं पहिलं भाषण होतं आणि ते तुम्ही चांगल्या रीतीने ऐकून घेतलं आणि ह्याच्यामध्ये काहीतरी तुम्हाला नक्कीच बेनिफिट होईल. आणि जर तुम्हाला सगळ्यांना वाटलं ना तर मी म्हणजे how to स्टडीवरती पण एक लेक्चर घेईन की जो माझा एक्सपिरियन्स असेल. आणि thank you so much की सगळेजण इथे चांगला टाईम.